नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण पाहतात आपलं यूट्यूब चॅनल लातूर प्रॉपर्टी अड्डा. आज आपल्याकडे औसा रोडला, जुना औसा रोडला आल्यानंतर विश्व सुपर मार्केट आहे. तिथून आतमध्ये गेल्यानंतर उजव्या बाजूला तिसऱ्या मजल्यावरती फ्लॅट आहे. लिफ्टची व्यवस्था त्या ठिकाणी नाही, परंतु फ्लॅट अतिशय प्रशस्त फ्लॅट आहे. रेट मला 40 लाख रुपये सांगत आहेत, निगोशिएबल आहे. ज्यांना कुणाला पाहायचं असेल त्यांनी नक्की संपर्क करा. त्या ठिकाणी तुम्हाला फ्लॅटवरती लोन मिळू शकतं. तिसराच मजला आहे, परंतु रोडची कनेक्टिव्हिटी फार सुंदर आहे. तुम्हाला व्हिडिओमध्ये संपूर्ण आजूबाजूचं लोकेशन आणि फ्लॅट सिस्टम देखील दाखवण्यात आलेली आहे. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण पाहतात आपलं यूट्यूब चॅनल लातूर प्रॉपर्टी अड्डा. या ठिकाणी बघू शकता हा मेन औसा रोड आहे. संपूर्ण फ्लॅटचं लोकेशन तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवण्यात आलेलं आहे. या ठिकाणी बघू शकता हे समोरील बाजूला आपल्याकडे जुना औसा रोडपासून एक 100 मीटर अंतरावरती 2 BHK flat तिसऱ्या मजल्यावरती विक्रीसाठी आलेला आहे. रेट 40 लाख रुपये आहे, निगोशिएबल आहे, लोन फॅसिलिटी अवेलेबल आहे. त्या ठिकाणी तुम्ही 50 ते 60% तुम्ही लोन करू शकता. तर मित्रांनो, ज्यांना कुणाला खरेदी करायचं असेल त्यांना नक्की संपर्क करा आणि अशाच नवनवीन प्रॉपर्टी पाहण्यासाठी आपल्या लातूर प्रॉपर्टी अड्डा या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. समोरील बाजूला बघू शकता हे हनुमानाचं मंदिर आहे. मंदिरापासून पुढे गेल्यानंतर विश्व सुपर मार्केट आहे. विश्व सुपर मार्केट आहे समोरील बाजूला आणि विश्व सुपर मार्केटच्या पुढे एक बिल्डिंग आहे, महाराष्ट्र ग्रामीण बँक. अगदी त्या महाराष्ट्र ग्रामीण बँकेच्या बिल्डिंगपासून आतमध्ये तुम्हाला मध्ये वळायचं आहे. या ठिकाणी बघू शकते, या ठिकाणी मध्ये वळायचं आहे तुम्हाला. मध्ये वळल्यानंतर आपल्याला तिसऱ्या मजल्यावरती 2 BHK flat फक्त 40 लाख रुपये, तेही निगोशिएबल प्राईजमध्ये तुम्हाला मिळणार आहे. तर लवकरात लवकर संपर्क करा. तिसरा मजला आहे. बिल्डिंग जे आहे ते G+3च आहे. लहान बिल्डिंग आहे. वर 2 मजली बांधकाम परमिशन करता येतील ह्या पद्धतीचे परमिशन वर 2 मजलीचे आहे. तर ज्यांना कोणाला फ्लॅट खरेदी करायचा त्यांना नक्की संपर्क करा. फोर व्हीलर तुमच्या 1 ते 2 फोर व्हीलर बसतील एवढी मोठी पार्किंग आहे त्या बाजूला. तिसऱ्या मजल्यावरती आहे. या ठिकाणी लिफ्टसाठी जागा सोडलेली आहे, परंतु सध्या परिस्थितीमध्ये त्या ठिकाणी लिफ्ट उपलब्ध नाही. समोरील बाजूला बघू शकता हा पायऱ्याचा स्पेस आहे, इंटरनल जो स्पेस आहे तोही दाखवण्यात आलेला आहे. मित्रांनो, आपल्याकडे अतिशय कमी बजेटच्या प्रॉपर्ट्या उपलब्ध होतात. खरेदी करण्यासाठी तुम्हाला विश्वसनीय ठिकाण आहे लातूर प्रॉपर्टी अड्डा. अड्डा जे आहे आपला चं ऑफिस आहे जे आपल्या शिवाजी चौकामध्ये दैनिक सकाळ पेपरचं जे ऑफिस आहे, पाठीमागच्या रेल्वे लाईनच्या रोडला आपलं ऑफिस आहे. नवीन तुळजाई इडली गृह झालेला आहे, त्याच्या अगदी बाजूला लातूर प्रॉपर्टी अड्डा नावाने आपलं ऑफिस आहे. हे सागवानी डोअर तुम्ही बघू शकताय, खूप सुंदर आहे. या ठिकाणी नवीन रिनोव्हेशन पूर्ण केलेलं आहे.
आणि फ्लॅटला एंट्री केल्यानंतर हा मोठा प्रशस्त असा हॉल आहे. हॉलला देखील गॅलरी आहे, बेडरूमला गॅलरी आहे. विशेष म्हणजे तीन रूमला गॅलरी आणि व्हेंटिलेशन असलेला हा औसा रोडचा आपल्याकडचा पहिलाच फ्लॅट आहे. ज्यांना खरेदी करायचं असेल त्यांनी लवकरात लवकर संपर्क करा. या ठिकाणी बघू शकता फुल व्हेंटिलेशन आहे, चारही बाजूने तुम्हाला या ठिकाणी हॉलला गॅलरी आहे. समोरील बाजूला बघू शकताय संपूर्ण VIP location आहे आणि मोठी प्रशस्त अशी गॅलरी आहे. या ठिकाणी बघू शकता या बाजूला देखील कॉमन बेडरूम जे आहे त्या कॉमन बेडरूमला देखील या ठिकाणी गॅलरी आहे. या ठिकाणी दोन्ही बेडरूम ह्या कॉमन बेडरूम आहेत. ज्यांना कॉमन बेडरूम पाहिजे त्यांना कॉमन बेडरूम देखील या ठिकाणी अवेलेबल आहे. लोनची फॅसिलिटी आहे, त्यामुळे लवकरात लवकर संपर्क करा जेणेकरून तुम्हाला हे प्रॉपर्टी खरेदी करायला मिळू शकते. महानगरपालिकेच्या नळाचे कनेक्शन देखील आहे, पाण्यासाठी बोरची व्यवस्था आहे आणि अपार्टमेंटला पाणी खूप चांगलं आहे. या ठिकाणी बघू शकताय सेपरेट टॉयलेट, सेपरेट बाथरूम आहे. समोर संपूर्ण फ्लॅटचा व्हिडिओ दाखवण्यात आलेला आहे. त्यामुळे हा जो व्हिडिओ आहे तो ज्यांना कुणाला लातूरमध्ये औसा रोड साईडला फ्लॅट खरेदी करायचा असेल, 3 बाल्कनी असलेला हा फ्लॅट आहे. किचनला देखील या ठिकाणी युटिलिटी आहे, बाल्कनी आहे आणि खूप प्रशस्त असा फ्लॅट आहे. चारही बाजूने फ्लॅटच्या फुल व्हेंटिलेशन आहे, त्यामुळे लवकरात लवकर तुम्ही संपर्क करा. या ठिकाणी बघू शकताय जवळपास 8 फूट लांबीची या बाजूला युटिलिटी आणि गॅलरी त्या ठिकाणी सोडण्यात आलेली आहे. मित्रांनो, चांगल्या व्हेंटिलेशनचा फ्लॅट आहे आणि आपण संपूर्ण डिटेलमध्ये ह्याचा व्हिडिओ तुम्हाला दाखवला आहे. तिसरा मजला आहे, व्हिडिओमध्ये लिफ्टची व्यवस्था.